हॅलो नमस्कार, Revathi recipe तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी इथे मोरावळा बनवणार आहे. इथे मी आवळे घेतलेले आहेत अर्धा किलो, स्वच्छ धुवून आपण खिसून घेऊयात. आणि आवळा आपला सगळा खिसून झालेला आहे, हे बघा. आता आपण मोरावळा बनवायला घेऊयात. इथे मी अर्धा किलो आवळा आहे तर अर्धा किलो साखर घेणार आहे. आणि वाटीचं प्रमाण म्हणाल तर मी ही वाटी घेतली आहे, दोन वाटी आवळा आहे तर दोन वाटी साखर टाकणार आहे. तुम्ही ह्याच्यापेक्षा जास्तही साखर टाकू शकता, कारण आवळा आपला तुरट आंबट असतो, त्याच्यामुळे साखर आपण जास्त टाकली तरी ते ॲडजस्ट होऊन जातं. आणि आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त असा आवळा आहे. साखर आणि आवळा मी कढईमध्ये ठेवलेला आहे. कढई गॅस मीडियम ठेवलेला आहे आणि व्यवस्थित असं परतून घेऊयात. छान असा साखरेचा आपला पाक तयार होतोय. सतत हलवत राहायचं. बघा आवळा आपला मऊ झालेला आहे आणि साखरेलाही आपल्या पाणी सुटलेलं आहे. आपला पाक तयार होतोय. बघा कलरही छान आलेला आहे आपल्या मोरावळ्याला आणि अगदी सोप्या पद्धतीने दाखवलेला आहे. आता याच्यामध्ये मी थोडासा पाव वाटी गूळ टाकणार आहे. गुळामुळे काय होतं, चवही छान येते आणि कलरही छान येतो. अगर तुम्ही साखरेऐवजी गुळाचा सुद्धा बनवू शकता. व्यवस्थित आपण गूळही वितळवून घेऊयात. हे बघा, गुळाचाही आपला पाक तयार झालेला आहे. गूळ पूर्णपणे आपला वितळलेला आहे.
I
बघू शकता तुम्ही, आणि अगदी सोप्या पद्धतीने मध्ये दाखवलेला आहे. मीठ टाकूयात, व्यवस्थित हलवून घेऊयात. आणि तीन ते चार मी दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत, ते टाकूयात. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि त्याच्यामध्ये मी वेलची पावडर टाकणार आहे. जायफळ असेल तर थोडंसं जायफळ खिसून टाकायचं. खूप छान असा आपला मोरावळा तयार आहे. अगदी झटकीपट होणारा आणि कमी साहित्यामध्ये आपला मोरावळा मी बनवून दाखवलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तो मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनेलला माझ्या सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद.